नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV ह्या आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलवरती. श्रोत्यांनो, बऱ्याच श्रोत्यांच्या प्रतिक्रियांचा समावेश आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात चालू असलेल्या Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या दोन योजनांच्या पेन्शनधारकांना आणि लाभार्थ्यांना पुढील महिन्यात म्हणजेच मे महिन्यामध्ये कोणत्या तारखेला पेन्शन प्राप्त होणार आहे किंवा त्यांच्या खात्यात कोणत्या तारखेला पेन्शन जमा होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, जर तुम्हाला तुमच्या मनातील काही विचार मांडायचे असतील, तुम्हाला जर काही सूचना करायच्या असतील किंवा तुम्हाला जर कोणत्या शासकीय धोरणाविषयी किंवा शासकीय योजनांविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करू शकता. तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, आता वळूयात आपण आजच्या महत्त्वाच्या आणि मूळ मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, दिनांक 1 मे ते दिनांक 5 मे या दरम्यान महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी 12 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. 1 मे ते 5 मे या कालावधी दरम्यान ज्या 12 जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे त्याची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला हे माहीत असणे गरजेचे आहे की बँकिंग प्रणालीमार्फत किंवा DBTच्या मार्फत जे अनुदान, जे पेन्शन तुमच्या खात्यात जमा करण्यात येते ते कशा पद्धतीने जमा करण्यात येते. श्रोत्यांनो, दोन पद्धती आपण या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजेत. त्यातील सर्वात पहिली महत्त्वाची जी पद्धत असते ती म्हणजे जनगणनेनुसार पैशांचे किंवा निधीचे वाटप. श्रोत्यांनो, ज्या विभागाची लोकसंख्या कमी आहे, त्यानंतर ज्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे, त्यानंतर त्या जिल्ह्यातील ज्या तालुक्यांची लोकसंख्या कमी आहे आणि त्यानंतर ज्या तालुक्यांमधील गावांची लोकसंख्या कमी आहे, अशा तालुक्यांना, जिल्ह्यांना, विभागांना सर्वात पहिले निधी वाटप केला जातो. म्हणजेच जर महाराष्ट्रातील 6 विभागांपैकी एखाद्या विभागाची लोकसंख्या कमी असेल तर त्या विभागाला सर्वात पहिले निधी वाटप केला जातो. त्याचप्रमाणे जर एखाद्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी असेल तर त्या जिल्ह्याला सर्वात आधी निधी वाटप केला जातो. असंच पातळीनुसार जो आहे निधी वाटप करण्याची प्रक्रिया किंवा पद्धत महाराष्ट्रातील बँकांच्या शाखांमध्ये वापरली जाते. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती पद्धत म्हणजे अक्षरान्वये वाटप करण्याची पद्धत. अर्थात ज्या लाभार्थ्यांचे नाव ए पासून सुरू होत असेल त्या लाभार्थ्याला सर्वात अगोदर, तर ज्या लाभार्थ्याचे नाव किंवा आडनाव झेड पासून सुरू होत असेल तशा लाभार्थ्यांना शेवटी लाभ, अशा प्रकारे दोन पद्धतींद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात निधी वाटप केला जातो किंवा तुमच्या खात्यात अनुदान जमा केले जाते. श्रोत्यांनो, आमच्या माहितीनुसार पुढील महिन्याच्या पेन्शन वाटपामध्ये किंवा निधी वाटपामध्ये जी पद्धत वापरली जाणार आहे ती पद्धत म्हणजे पहिली पद्धत म्हणजेच लोकसंख्या व्यवस्थापन ही पद्धत आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील 6 विभागात एकूण 36 जिल्हे आणि 358 तालुक्यांचा समावेश होतो. त्यामधील 1 तारखेपासून ते दिनांक 5 तारखेपर्यंत म्हणजेच 1/5/2025 ते 5/5/2025 या तारखेपर्यंत महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, ज्या 12 जिल्ह्यांचा समावेश यादीत केला गेलेला आहे किंवा ज्या 12 जिल्ह्यांची यादी आपण वाचणार आहोत ते महाराष्ट्रातील 6 विभागांपैकी कोणकोणत्या विभागातील जिल्हे आहेत याविषयीची सुद्धा माहिती पाहणार आहोत. तर श्रोत्यांनो, चला आता सरळ आपण यादीकडे वळूयात. तर यादीतील सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. श्रोत्यांनो, ठाणे जिल्हा हा कोकण विभागातील असलेला एक जिल्हा आहे.
ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून येणारा संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचा निधी हा दिनांक 1 तारीख ते दिनांक 5 तारीख या दरम्यान दरवेळेस येत असतो. त्याच अनुषंगाने या महिन्यामध्ये म्हणजेच मे महिन्याच्या सुरुवातीला 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान ठाणे जिल्ह्याचा क्रमांक या ठिकाणी यादीत दिसून येत आहे. त्यानंतर श्रोत्यांनो, पुणे विभागातील पुणे जिल्हा हा सुद्धा एक महत्त्वाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याची लोकसंख्या इतर जिल्ह्यांपेक्षा कमी असल्याने यादीत या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो. श्रोत्यांनो, या वेळेस पुणे जिल्ह्यातील लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान निधी येण्याची शक्यता आहे. पुढील जिल्हा जो आहे तो म्हणजे मुंबई शहर. मुंबई शहर या जिल्ह्यात राहणाऱ्या म्हणजेच मुंबईत राहणाऱ्या लाभार्थ्यांना सुद्धा दिनांक 1 तारीख ते दिनांक 5 तारखेपर्यंत पेन्शन येण्याची दाट शक्यता आहे. चौथ्या क्रमांकाचा जिल्हा श्रोत्यांनो, चौथ्या क्रमांकाचा जिल्हा आहे कोकण विभागातील पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा दिनांक 1 तारीख ते 5 तारखेदरम्यान संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे पेन्शन येण्याची शक्यता आहे. पाचव्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक विभागातील नाशिक जिल्हा. श्रोत्यांनो, नाशिक जिल्ह्यामधील लाभार्थ्यांना सुद्धा आनंदाची बातमी, कारण 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान आमच्या यादीनुसार पेन्शन येण्याची शक्यता, दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. श्रोत्यांनो, ही माहिती किंवा ही यादी आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलद्वारे प्राप्त झालेली यादी आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पुढील जो जिल्हा आहे तो आहे सहाव्या क्रमांकाचा जिल्हा जो आहे तो म्हणजे रायगड जिल्हा. श्रोत्यांनो, रायगड हा सहाव्या क्रमांकाचा जिल्हा आहे जो आपल्या यादीमध्ये आहे आणि या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना सुद्धा जे आहे 1 तारीख ते 5 तारीख या तारखेदरम्यान खात्यावर DBT या प्रणालीमार्फत अनुदान मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढील सातवा जिल्हा आपण पाहणार आहोत.
श्रोत्यांनो, सातवा जिल्हा आहे अमरावती विभागातील अमरावती जिल्हा. श्रोत्यांनो, अमरावती जिल्ह्यातील लाभार्थ्यांना तसेच आपला व्हिडिओ पाहत असलेल्या श्रोत्यांना आनंदाची बातमी. अमरावती जिल्ह्यातील श्रोत्यांना आणि लाभार्थ्यांना जे आहे, जे लाभार्थी संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेतात त्या लाभार्थ्यांना जे आहे 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान पैसे येणार आहेत. श्रोत्यांनो, व्हिडिओ पाहत असताना जर तुम्हाला काही वाटले, तुम्हाला जर काही सुचवायचे असले किंवा तुम्हाला काही सूचना करायच्या असल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स करू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आपल्या या अधिकृत चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा किंवा अहमदनगर जिल्हा. श्रोत्यांनो, अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्हा याला सुद्धा दिनांक 1 मे ते दिनांक 5 मे या दरम्यान या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यात महाराष्ट्र शासनाद्वारे निधी वाटप केला जाणार आहे. त्यामुळे जर आपल्या व्हिडिओ पाहत असलेल्या श्रोत्यांपैकी अहिल्यानगरचे श्रोते असतील तर त्यांनी कमेंटद्वारे आम्हाला सांगायचे आहे किंवा सुचवायचे आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय किंवा ऐकताय त्याविषयीची सुद्धा कमेंट करायला विसरू नका. पुढील आपला जिल्हा आपण बघणार आहोत तो म्हणजे सांगली. सांगली जिल्हा हा यादीतील 9व्या क्रमांकाचा जिल्हा आहे आणि सांगली जिल्ह्यातील श्रोत्यांना सुद्धा आनंदाची बातमी. दिनांक 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान तुम्हाला सुद्धा श्रावणबाळ तसेच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता 10व्या क्रमांकाचा जिल्हा आपण पाहणार आहोत. 10वा जिल्हा यादीतील आहे सातारा जिल्हा. श्रोत्यांनो, सांगलीबरोबरच सातारा जिल्ह्यातील श्रोत्यांना सुद्धा आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सुद्धा दिनांक 1 तारीख ते 5 तारीख या दरम्यान तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. श्रोत्यांनो, काही श्रोत्यांची शंका अशी असते की आता जसं 1 तारखेला गुरुवार आहे, मग शुक्रवार आहे, शनिवार आहे, त्यानंतर संडे असेल म्हणजेच रविवार असेल किंवा एखादा बँक हॉलिडे असेल किंवा नॅशनल हॉलिडे असेल तर पैसे कसे जमा होतील, तर त्या सर्वांसाठी मी सांगू इच्छितो की कोणताही हॉलिडे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यापासून रोखू शकत नाही किंवा हॉलिडेची किंवा सुट्टीची अडचण तुम्हाला आता भासणार नाही. ह्याचं कारण असं आहे की सर्व लाभार्थ्यांच्या खात्याला DBT प्रणाली ॲक्टिवेट झाल्यामुळे डायरेक्ट इलेक्ट्रॉनिकली फंड तुमच्या खात्यात जमा होत असतो. त्यामुळे सुट्टी असोत किंवा नसोत तुम्हाला जे आहे पैसे 100% जमा होणार आहेत. आता 11वा जिल्हा बघणार आहोत. आपल्या यादीतील 11वा जिल्हा जो आहे तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणजेच औरंगाबाद जिल्हा. श्रोत्यांनो, छत्रपती संभाजी महाराज नगर या जिल्ह्यातील श्रोत्यांना सुद्धा आनंदाची बातमी, तुम्हाला दिनांक 1 तारीख ते दिनांक 5 तारीख या दरम्यान तुमच्या खात्यावर निधी शासनाद्वारे निधी जो आहे तो टाकला जाणार आहे, तो तुम्हाला प्राप्त होणार आहे. आता यादीतील शेवटचा जिल्हा आपण पाहणार आहोत. 12 जिल्ह्यांच्या यादीतील 12वा जिल्हा तो म्हणजे सोलापूर जिल्हा. श्रोत्यांनो, आपल्या यादीतील हा शेवटचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्याचे जर आपल्या व्हिडिओ जर कोणी श्रोते पाहत असतील तर त्यांनी कमेंटद्वारे आम्हाला जे आहे सुचवायचे आहे. तसेच श्रोत्यांनो, तुम्हीसुद्धा महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाहून, कोणत्या गावातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ पाहता ते सुद्धा कळवायला विसरू नका. तर सोलापूर जिल्ह्याच्या श्रोत्यांना सुद्धा आनंदाची बातमी, तुम्हाला दिनांक 1 तारीख ते दिनांक 5 तारीख या दरम्यान तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत. तर अशा प्रकारे श्रोत्यांनो, एकूण 12 जिल्ह्यांची आपण या ठिकाणी यादीनुसार माहिती पाहिली. त्याचबरोबर तुम्हाला मी 2 पद्धती सांगितल्या ज्याद्वारे तुमच्या खात्यात निधी जो आहे जमा होत असतो. महाराष्ट्र शासन किंवा सरकार जो आहे, शासन जे आहे तुमच्या खात्यावर निधी टाकत असतं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर किंवा तुमच्या मित्रपरिवाराबरोबर किंवा ज्याला अशा माहितीची गरज आहे अशा व्यक्तींबरोबर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच श्रोत्यांनो, आपले हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील जिल्ह्यांच्या यादीसह. तेव्हापर्यंत मला द्या रजा. धन्यवाद. नमस्कार.